नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. ठाणे पोलीस आयुक्त डुंबरे साहेब यांनी उल्हासनगरमध्ये येऊन खेमानी येथील शाळेमध्ये भेट दिली असता सर्व सुळसुळीत मिळून आलं. पोलीस प्रशासन सर्तक, जनतेला केले त्यांनी आवाहन. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
मतदारांमध्ये खूप उत्साह आहे. आता जवळजवळ 3:30 वाजले आहेत, तर परंतु तरी देखील मोठ्या संख्येने मतदार जे आहेत ते मतदार बूथवर येत आहेत. बूथवर व्यवस्था जे प्रशासन आहे, स्थानिक प्रशासन, त्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीची केलेली आहे. प्रिसाइडिंग ऑफिसर्स आहेत किंवा इतर कर्मचारी आहेत, त्यांची देखील व्यवस्था खूप चांगली आहे. पोलिसांचं देखील नियोजन चांगलं आहे. त्यामध्ये वाहतूक व्यवस्थेचं नियोजन असेल किंवा बूथवरची मॅनेजमेंट असेल, 100 मीटरवरचं असेल, त्या सर्व ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. आणि शेवटच्या 2 तासामध्ये आता मतदान वाढेल असं गृहीत धरून त्याप्रमाणे देखील व्यवस्था केलेली आहे. फिक्स पॉईंट्स आहेत, मोबाईल पेट्रोलिंग चाललेलं आहे आणि 100 मीटरच्या बाहेर बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणामध्ये तैनात करण्यात आलेला आहे.
जनतेला काय आवाहन कराल?
अजूनही मतदानाला वेळ बाकी आहे, त्यामुळे सर्वांनी आपला मतदानाचा हक्क नक्की बजावावा. लोकशाही समृद्ध आणि सशक्त करण्यासाठी म्हणून आपल्या सर्वांच्या मतदानाची आवश्यकता आहे. मी स्वतः देखील मतदान केलेलं आहे आणि आपण सर्वांनी देखील मतदान करावं असं मी आवाहन करतो.
हमने किया ना, हाँ.
मतलब.